valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी करणार आहे झटपट तिळाचे लाडू. यासाठी मी घेतला आहे 2 कप तीळ, अर्धा कप गूळ, पाव कप शेंगदाणे, पाव कप भाजली डाळ आणि पाव कप सुकं खोबरं. सुकं खोबरं मी भाजून ठेवलेलं होतं आधीच आणि त्यासोबत थोडीशी वेलची पावडर. चला तर आपण आपल्या कृतीला सुरुवात करूया. एक कढई गरम करत ठेवली होती, त्यामध्ये 2 कप तीळ भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत तीळ तडतडत नाहीत तोपर्यंत आपल्याला याला भाजायचं आहे आणि मंद आचेवरच याला छान खरपूस असं भाजून घ्यायचं. आपल्या आता तीळ भाजून झालेले आहेत. मी याला कढईमधून बाहेर एका प्लेटमध्ये काढून ठेवते जेणेकरून ते गार होतील. आता आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूसच भाजून घ्यायचे आहेत आणि मग त्याची साल काढायचं आहे. मी पूर्ण साल नाही काढत, थोडेसे साल सकट ठेवणार आहे. शेंगदाणेसुद्धा मी आता कढईमधून काढून घेते आणि मी आता खोबरं भाजून घेणार आहे. थोडंसं होतं भाजलेलं पण फ्रीजमध्ये होतं म्हणून त्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं मऊसर असं झालं की मग त्याला आपण पॅनमधून काढून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये भाजकी जी डाळ आहे ती घालायची आहे. तिला पण अगदी असं गडद असं भाजायचं नाही आहे, तिला हलकेच भाजायची आहे. आता आपलं सर्व साहित्य असं भाजून तयार आहे. मी शेंगदाण्याची सालं पण काढून घेतली आहेत, सुकं खोबरं आणि जे भाजली डाळ होती ती, तीळ आणि आता इथे शेजारी गूळ आहे. आता आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे. हे सगळं एकत्र झालं की मग त्यामध्ये हा जो अर्धा कप गूळ आहे हा पण एकत्र आपल्याला करून घ्यायचा आहे. गूळ जर तुम्हाला नंतर असं वाटलं की ह्या एवढं जे मेजरमेंट आहे त्याला कमी आहे तर थोडा गूळ अजून घालून घ्या. हे मिश्रण सर्व मिक्स झाल्यावर आपण हे मिक्सरमधून सर्व मिक्सचर काढून घेणार आहोत. असं आपलं हे सर्व मिक्सचर तयार आहे. यामध्ये मी वेलची पावडर घातली आहे वरती आणि थोडंसं म्हणजे 2 चमचे मोठे चमचे तूप घालून आपण ह्याला वळून घेणार आहोत. इन्ग्रेडियंट्समध्ये तूप सांगायचं राहून गेलं होतं.
यामध्ये मी 2 टेबलस्पून आता तूप घातलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून मी आता ह्याचे लाडू वळून घेणार. असे कसलेही कष्ट न होता, हाताला कुठेही न भाजता, पाक आपला फसेल का याची काहीही काळजी नाही यामध्ये आणि हा असा सुंदर लाडू तयार होतो. हा म्हणजे आपल्याला लाडू एखादा जेव्हा देतो तिळाचा लाडू तेव्हा असं वाटतं अरे कडक असेल का, मग मऊ असेल की नाही, याचाही याने प्रश्न सुटेल आणि प्रत्येक जण अशा प्रकारचा लाडू खाऊ शकेल. हे पहा, असे मी सगळे लाडू करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. असे आपले हे लाडू तयार आहेत तिळाचे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav क्रिएशनचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.